छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका हद्दीतील अनधिकृत भूखंड आणि बांधकाम नियमित करण्यासाठी आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या आदेशानुसार एकतीस ऑक्टोबर पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. महाराष्ट्र गुंठेवारी विकास अधिनियम दोन हजार एक सुधारणा दोन हजार एकवीस हा अधिनियम शासन राजपत्र दिनांक बारा मार्च दोन हजार एकवीस अन्वये अंमलात आला. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका प्रशासनाने दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार एकवीस रोजी ठराव घेऊन अधिनियमाच्या अंमलबजावणीस सुरुवात केली. ठरावानुसार गुंठेवारी नियमितीकरणासाठी प्रस्ताव दाखल करण्याची अंतिम मुदत एक मे दोन हजार तेवीस पर्यंत होती. त्यामध्ये वेळोवेळी वाढ करून गुंठेवारी प्रस्ताव स्वीकारणे आणि नियमितीकरण करण्याची प्रक्रिया आजपर्यंत सुरू आहे. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका हद्दीतील अनधिकृत भूखंड आणि बांधकाम नियमित करण्यासाठी गुंठेवारी योजनेअंतर्गत प्रकरणे दाखल करून नियमितीकरणासाठी आता एकतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. यानंतर गुंठेवारीचे प्रस्ताव स्वीकारले जाणार नाही, असे अतिरिक्त आयुक्त रणजित पाटील यांनी सांगितलंय.